सेवा आणि सुरांनी सजला दिलीप शाह यांचा वाढदिवस. ठाणे, एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्था, ब्रह्माळा कराओके क्लब आणि लायन्स क्लब ऑफ ब्रह्माळा ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने भाजपा ठाणे शहर जिल्हा कार्यकारिणी सदस्य व भावी नगरसेवक श्री दिलीप दामजी शाह यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. प्रातःकाळी एल बी एस रोडवरील ब्रह्माळा तलाव गार्डन येथे आयोजित अनोखा संगीत या कार्यक्रमात गायक गीतकार बाहुबली मेहता आणि सुप्रसिद्ध गायिका लता विसारिया यांनी आपल्या सुरेल गायनाने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमासोबतच नागरिकांसाठी फ्री हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजनही करण्यात आले होते. हे आयोजन महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष यांच्या समन्वयाने डॉक्टर अक्षय झोडगे आणि डॉक्टर अपर्णा ताजणे यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. तसेच उपस्थितांसाठी नाश्ताचे वितरण करण्यात आले. या संपूर्ण आयोजनाद्वारे ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्था, ब्रह्माळा कराओके क्लब आणि लायन्स क्लब ऑफ ब्रह्माळा ठाणे यांनी सामाजिक सेवा, आरोग्य संवर्धन आणि सांस्कृतिक उत्सव या तिन्ही गोष्टींचा सुंदर संगम साधत श्री दिलीप दामजी शहा यांचा वाढदिवस साजरा केला.
मी दिलीप शाह आज एक नोव्हेंबर रोजी माझ्या वाढदिवस औचित्य साधून ब्रह्माला लायन्स क्लब, ब्रह्माला ज्येष्ठ नागरिक जे माझ्या वाढदिवसाला खूप सुंदर कार्यक्रम, मधुर गीत संगीत आणि मेडिकल चेकअप कॅम्पचा आयोजन केला आणि माझा वाढदिवस खूप चांगल्या प्रमाणे साजरा केला. लोकांच्या सेवा के- करायला मला यश मिळाला, तक मिळाली आणि त्या सगळं. आणि दुसरं जे आमचे अक्षय जोडगे आणि अपर्णा जोडगे, अपर्णा ताजने, त्याने चांगला मेडिकल जे मुख्य निधी, सी एम मुख्य निधी मेडिकल चेकअप कॅम्पचा आयोजन खूप सुंदररीत्या, त्याच्यात लोकांनी चांगला लाभ घेतला आणि ज्येष्ठ नागरिक, ब्रह्माला गार्डन आणि सर्व नागरिकांचा खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लायन्स क्लब ऑफ ठाणे ब्रह्माळा, मी बजरंग नाईक, लायन्स क्लब प्रेसिडेंट. आज मेडिकल कॅम्प, दिलीपभाई दिलीपभाई शहांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्त औचित्य साधून यांचा वाढदिवस साजरा करतो. त्याच्यासाठी मेडिकल कॅम्प, कराओकेची टीम, या सगळ्या गोष्टी ब्रह्माळा गार्डनमध्ये सुरुवात सुरुवात झालेली आहे सात वाजता आणि मेडिकल कॅम्पचे रजिस्ट्रेशन वगैरे चालू आहेत. त्याच्यात जवळजवळ पन्नास एक लोकांनी अजून आज आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि रजिस्ट्रेशन झालेलं आहे, रजिस्ट्रेशन चालूच आहे अजून आणि हे दहा वाजेपर्यंत चालणार आहेत. आणि दिलीपभाईचं वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि दिलीपभाईंना वाढदिवसाच्या खूप असेच त्यांना आयुष्य लाभो, उदंड आयुष्य लाभो, ही ईश्वर चरणी प्रार्थना.
नमस्कार, वंदे मातरम. मैं विकास अच्छा, प्रदेश महामंत्री, भाजपा जैन प्रकोष्ठ. आज अ, इस ब्रह्माला गार्डन में हमारे वरिष्ठ और जैन समाज से हमारे समाज सेवा में अग्रणी दिलीप भाई शाह के छियासठवें जन्म दिवस के उपलक्ष्य में जो देख मोस्टली देखा जाता है कि जन्म दिवस का मतलब होता है कि एक उल्लास, जल्लोष और सेलिब्रेशन, लेकिन दिलीप भाई अपने उम्र के इस अ, सातवें दशक में उनका वो जन्म दिवस मनाने का उद्देश्य जन सेवा और जनहित के लिए. तो आज उन्होंने सुबह सुबह सात बजे इस गार्डन में एक संगीतमय अ, सुबह की शुरुआत के साथ साथ एक हेल्थ चेकअप शिविर का भी आयोजन किया. इस तरह उनका पूरा दिन इसी तरह जनसेवा के कार्यक्रम में.
नमस्कार, मी डॉक्टर अक्षय अनंत झोडगे, अ, ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्था आणि लायन्स क्लब ऑफ ठाणे ब्रह्माळा यांचे मी विशेष आभार व्यक्त करतो की दिलीपभाई शहा यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि मुख्यमंत्री सहाय्यक निधी अ, अ, वैद्यकीय टीमकडनं आम्हाला मेडिकल कॅम्पची फॅसिलिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल करून दिलं. अ, आमचे ठाणे शहराचे आमदार माननीय संजयजी केळकर साहेब आणि अ, निरंजनजी डावखरे सर यांचे देखील मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला अ, ही टीम उपलब्ध करून दिली आणि याचा पुरेपूर फायदा अ, दिलीपजी अ, सरांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला जन जनतेपुढे देता आला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी डॉक्टर अनिस आणि माझे मित्र डॉक्टर अरुण यादव आणि मा- आमचे वृंदावनचे हॉस्पिटलची टीम इथे लोकांचे रुटीन चेकअपसाठी ऑर्गनाईज केलेला मिस्टर दिलीप शाह त्यांचा आज वाढदिवस होता. आमच्याकडून त्यांना पण अ, हार्दिक शुभेच्छा आणि त्याने हे प्रोग्राम जे आ- आयोजित केलं आहे ते आम लोकांसाठी रुटीन चेकअप, ते आम्हाला पण अ, शुभेच्छा आहे आणि आम्ही भरपूर लोकांचा रुटीन चेकअप केलं आहे इथे.
अ, मेरा नाम डॉक्टर आशुतोष अग्रवाल है. मैंने बी डी एस नायर हॉस्पिटल से एम डी एस मसूड़े के में स्पेशलाइजेशन किया है. ओरल इम्प्लांटोलॉजी में मैंने स्पेशलाइजेशन किया है. मेरा खुद का क्लिनिक यहाँ पे शिवाय गम का डेंटल क्लिनिक है टेम्बी नाका पर. मुझे सर के बर्थडे बर्थडे के अवसर पे यहाँ पे डेंटल कैंप लगा के लोगों का सेवा करने के लिए मिला, उसके लिए मैं बहुत thank you.
बाबा आया है तेरे दर पे सवाए, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें कर झोली.
चुप के पैरों से, चोरी के शेरों से, चुप के पैरों से, चोरी के शेरों से, दिल बहका ओ मुन्ना मेरा सपने में मिलता है, सपने में मिलता है, ओ मुन्ना मेरा सपने में मिलता.
Happy birthday to you. Happy birthday, dear Dilip Bhai.
सपने में मिलता है ओ मुन्ना मेरा।
प्यार करूं सारा जहां है मेरे लिए। Happy birthday, Dilip Shah ji. Happy birthday.